त्या गडाचे नाव मोहनगड ठेवा असंही लिहिले ते. गडाचे नाव मोहनगड ठेवून गड जागता करून ठेवा, पत्रच आहे मुळात. बाजी प्रभू हा त्यांना आधीपासून माहिती होता, कारण तो कारभारच बघत होता त्यात. तिथे जे बांदल देशमुख जे होते त्या बांदलांचा जो देशमुख होता आत्ताचा रायाजी देशमुख, तो वयानं लहान होता, नेणता म्हटलं आहे त्याला, आणि सगळा कारभार हा बाजीप्रभू बघत होता. तो त्यांचा देशकुलकर्णी किंवा देशपांडे होता तिथे. त्यामुळं बाजीप्रभूवर शिवाजी महाराजांची चांगली मर्जी होती, तो त्यांना आधीपासनं माहिती होता. आणि त्या मोहनगडाच्या संबंधात शिवाजी महाराजांनी हे लिहिलेलं त्याचं पत्र आहे. शिवाजी महाराजांच्या दोन याद्या मिळाल्या, आमच्या बावडा दप्तरमध्ये मिळाल्या. आमच्या म्हणजे मी आमच्या म्हणतो कारण माझ्या मावशीच बावडेकरांच्याकडे दिल्यात रामचंद्र पंतांच्या वंशात म्हणून, त्यामुळे बावडा दप्तर मी केव्हाच पाहिलेलं होतं. अनेक कागदपत्र मला कोल्हापूरला उपलब्ध झाले होते त्यावेळेला. त्याच्यात दोन याद्या आहेत, 71 सालच्या याद्या आहेत. त्या याद्या अशा आहेत की शिवाजी राजांनी जाबिता तह इमारती कारणे असं म्हटलेलं आहे. ते तह म्हणजे यादी एक करून दिलेली आहे, त्याच्यात काही किल्ल्यांची यादी आहे आणि प्रत्येक किल्ल्यावर किती खर्च करायचा याचं बजेट शिवाजी महाराजांनी मांडलेला कागद येतो. बघा, बजेट बिजेट सगळं आहे. आणि असं नाही कुठं दिसत की 3000 कोटी रुपये आत्ता झालेत आणि होईस्तोवर 10,000 कोटी वगैरे असलं नाही आहे तिथं काही. त्याच्यात जे काय आहे ते मुकाट्याने करायचं तेवढं आहे, नाही तर मी चोपून काढेन तुम्हाला, तिथनंच कडेलोट करून टाकेन नाही तर तुम्ही. पण तिथं जे आहे त्याच्यात याद्या आहेत, या किल्ल्याला 10,000, या किल्ल्याला 15,000 होऊन केवळ एका रायगडासाठी 50,000 होऊन शिवाजी महाराजांनी सँक्शन करून ठेवले. कशासाठी केलेत त्याच्यात लिहिलंय पुढं कशासाठी आहेत ते. गची, कौले, तली असं म्हटलंय.